काव्या म्हणाली, आई मी ऑफिसला जात आहे. अरे तू तयार आहेस का? मी तुला आज ऑफिसमधून सुट्टी घ्यायचं सांगितलं होतं. मुलगा तुला बघायला येणार आहे. संतोषी आपली मुलगी काव्याला म्हणाल्या, आई प्लीज समजावून सांग बाबांना. आज ऑफिसमध्ये प्रमोशन आणि इन्क्रीमेंट जाहीर होईल. आज मी सुट्टी घेऊ शकत नाही, पण मी हाफडे घेऊन नक्की घरी येईन. आईला मिठी मारत काव्या म्हणाली आणि ऑफिसला निघाली. आज तो दिवस आला आहे. गेल्या 6 महिन्यात 10 मुलांची लग्नासाठी स्थळं भेटले. त्यातून आता ती एकाला भेटायला तयार झाली आहे. काव्याच्या आजी शारदाजी म्हणाल्या, असे वाटते जणू काही हे कालच सर्व काही घडले होते. लग्नासाठी जेव्हा चांगलं स्थळ नाही मिळालं तेव्हा एका वर्षानंतर तू काळजीत पडलीस. तू मला फकीराकडे जायला सांगितलेस. मी देवाच्या कृपेची वाट पाहत होते. अगं संतोषी, देवासमोर अखंड दिवा लाव. संतोषीने हे कुटुंब पुढं नेलं. मला गर्भधारणा झाली, पण माझी गर्भधारणा सामान्य नव्हती. संपूर्ण 9 महिने मला अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागला. माझ्या अंगावर आणि पायावर प्रचंड सूज आल्याने मला चालणेही कठीण झाले होते. माझा बीपीसुद्धा नेहमी जास्त असायचा. अशा परिस्थितीत आमच्या लाडक्या काव्याचा जन्म 7व्या महिन्यातच झाला. तिचे वजन खूप कमी होते. संतोषीजी शारदाजींना म्हणाल्या, हो सुनबाई, मला तो दिवस अजूनही आठवतो. माझी नातसुद्धा अशक्त होती आणि तिचा रंगही खूप काळा होता. तिला पाहून मला अजिबात आनंद झाला नाही. जेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले की तुमची सून आता परत आई होऊ शकणार नाही, मला तेव्हा मोठा धक्का बसला. कारण आता माझ्या एकुलत्या एक मुलाचा वंश कसा वाढेल? आमच्या घरातील वंशाची प्रगती कशी होईल? दररोज बेसन पीठ लावून शारदाजी काव्याला आंघोळ घालायच्या आणि संतोषीला नेहमी म्हणत होत्या, सुनबाई, काव्याचे नाक दूध देताना दबू देऊ नको. मुलगी रंगाने सावळी असली तरी मुलीचे नाक डोळे सुबक असावे, नाहीतर मोठेपणी तिला पाहायला आलेला मुलगा बापाची पाठ थोपटून जाईल. आज तुमच्या त्याच काळ्या नातीच्या लग्नासाठी प्रस्तावांची रांग लागली आहे. संतोषी म्हणाली, ही आपल्या मुलीच्या मेहनतीचे फळ तिला मिळाले. आमची काव्या अभ्यासात नेहमीच अव्वल राहिली. मग ती एका मोठ्या कंपनीतही मनापासून मेहनत करते, त्यामुळेच तिला प्रमोशन मिळत आहे. तिचा आत्मविश्वास स्पष्ट दिसत आहे. काव्याचे वडील किशोरजी होय म्हणाले. संतोषी पोराच्या स्वागताची तयारी करू लागली. संध्याकाळी काव्याला बघायला सुनील आणि त्याचे कुटुंबीय येणार होते. तो मुलगा त्याच्या काकूसोबत आणि आईसोबत काव्याच्या घरी आला होता. इकडे काव्याही मिठाई घेऊन घरी पोहोचले. आई बाबा, मला प्रमोशन मिळाले आहे. मला सिनियर ऑफिसर हे पद मिळाले आहे, काव्या म्हणाली. तेव्हा तिची आई म्हणाली, ते सर्व ठीक आहे, कृपया आमच्यासोबत नम्रपणे बस. मुलगा आणि त्यांचे कुटुंबीय तुला भेटायला आले आहेत. काकूंनी काव्याचा हात धरला आणि म्हणाल्या, आम्हाला तुमची मुलगी आवडली आहे. फक्त मुलगा आणि मुलीला एकमेकांशी बोलू द्या, जेणेकरून दोघांच्या लग्नाची गोष्ट पुढे नेता येईल. मुलाची आई म्हणाली, अभिनंदन काव्या, वरिष्ठ व्यवस्थापक पद मिळाले आहे तुला.
आता तुझा पगार किती आहे? मुलगा सुधीर सन्मानाने म्हणाला. तेव्हा काव्या म्हणाली, आता माझा पगार 1 लाख रुपये झाला आहे. मला तुला एक खरं सांगायचं आहे. मी लहान असताना जेव्हा माझ्या मांडीवर गरम पाणी पडलं तिथे जळण्याची खूण होती. अरे काही हरकत नाही, ते नातं मला अजूनही मान्य आहे, सुनील म्हणाला. अजून एक गोष्ट सांगायची आहे. माझ्या अभ्यासासाठी माझ्या वडिलांनी आमचं घर विकलं होतं. हे घर जे तू बघतोय ते मागच्या वर्षी आम्ही घेतलं होतं. बँकेचं कर्ज आणि ते माझ्या आईवडिलांच्या नावावर हस्तांतरित मी केलं आहे. मला माझ्या पगारातून बँकेचा EMI भरावा लागेल, काव्या म्हणाली. सुनीलने सर्व काही त्याच्या आईवडिलांना सांगितले. आम्ही हे सर्व मान्य करतो, परंतु लग्नासाठी फक्त हुंड्याची रक्कम 15 लाखावरून 20 लाखापर्यंत वाढवली जाईल, कारण आम्ही तुमच्या बिघडलेल्या मुलीला आमच्या घरची सून बनवून घ्यायला तयार आहोत. काव्याचे वडील म्हणाले, पण मला हे नाते मान्य नाही. पैशाच्या लोभाने तुम्हाला लोकांशी काही संबंधच नाही. काव्या म्हणाली, तुमच्या माहितीसाठी सांगते, माझ्या शरीरावर जळण्याची कोणतीही खूण नाही किंवा मला घराच्या कर्जाचा EMI भरण्याचीही गरज नाही. तुमच्या लोभामुळे मी तुमची परीक्षा घेत होते. आता तुम्ही लोक इथून जाऊ शकता. काव्या आत्मविश्वासाने म्हणाली. मग तुम्ही लोक हुंडा न देता लग्न करणार आहात का? मुलाच्या वडिलांनी विचारले. खूप काही दिले असते, पण तुमचा हेतू कळल्यावर. माफ करा, पण हे लग्न आता होणार नाही, काव्याचे वडील म्हणाले. एका वर्षानंतर तिच्या वडिलांनी मोठ्या थाटामाटात आपल्या मुलीचे लग्न लावून दिले. खूप चांगल्या कुटुंबात काव्याचे लग्न झाले, जिथे मुलाच्या बाजूने कशाचीच मागणी नव्हती किंवा सुनेच्या पगाराची त्यांना लालच पण नव्हती. मित्रांनो, आजकाल लोक थेट हुंड्याची मागणी करत नाहीत. हो, पण ते ठरवतात ते हुंड्याच्या विरोधात आहेत असं दाखवतात, खोटं सांगून लग्न लावतात आणि मग ते लग्नाच्या दिवसापर्यंत काही ना काही मागणी करत राहतात. अशा हुंडालोभी लोकांपासून आपल्या मुलींना वाचवा, मुलींना स्वावलंबी बनवा. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर लाईक करा, पटकन आपल्या मित्रांना शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, आभारी आहोत.